समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी राज्यभरातील बँकांमध्ये मराठी व्यवहार होत आहेत की नाही हे पहा असं आदेश कार्यकर्त्यांना दिले होते. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत बँकांमध्ये जाऊन मनसे स्टाईल आंदोलन केले. मनसेच्या या आंदोलनावर आता रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
नाही, कुणाची मान्यता?
मनसेची मान्यता रद्द करण्यासाठी उत्तर भारतीय सेनेने याचिका दाखल केली.
मुंबईच्या हा, म- मला वाटतं की अ, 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 राज ठाकरे आमचे मित्रच आहेत. लोकसभेमध्ये ते आमच्या सोबत होते, पण आम्हाला काय फायदा झाला नाही. विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नव्हते, तरीसुद्धा आम्ही एवढ्या दोनशे सदतीस जागा निवडून आणल्या. त्यामुळं राज ठाकरे यांची मराठीच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत की मराठी बोललं पाहिजे, मराठी शिकलं पाहिजे. पण दबाव आणून तू मराठी बोलच अशा पद्धतीची भूमिका योग्य नाही. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये सगळ्या सगळ्या राज्यातले लोक तिथं आहेत आणि मुंबईने आपलं जे व्यापक जे रूप आहे ते सगळ्या देशाला दाखवलेलं आहे. त्यामुळं बोर्ड मराठी असावे ते ठीक आहे, पण सगळेच बोर्ड मराठी राहिले तर ज्यांना मराठी वाचता येत नाही, म्हणजे मराठी वाचता आलं पाहिजे. पण मग फॉरेनर कुणी आले तर त्यांना मराठी वाचता येणार नाही, त्यांना तिथं इंग्लिश बोर्ड असला पाहिजे. तर मराठीची भूमिका त्यांची ठीक आहे, पण अशी दादागिरी करणं योग्य नाही. आणि बँकांमध्ये मराठीमध्ये व्यवहार करा असं म्हणणं म्हणजे आपली इकॉनॉमी कोलॅप्स करण्यासारखं आहे, आपल्या सगळ्या बँका उद्ध्वस्त करण्यासारखं आहे. आपली इकॉनॉमी जेवढी आपल्याला आपण वाढवत आहोत तर बँका त्यांना मराठी माणसांना घ्या ही मागणी ठीक आहे, म्हणजे लोकल लोकांना मॅक्झिमम नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, या त्यांच्या मताशी मी सहमत आहे. पण मराठीमध्ये व्यवहार सगळा बँकांचा करा या मताशी आम्ही सहमत नाही. त्यामुळं उत्तर भारतीय काय कोर्टामध्ये गेले असतील, परंतु सरकारने या संबंधामध्ये निर्णय घेतला पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने ठोस अशी भूमिका घेतली पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.